हे आहे सुरण आणि हे आहे खाजा सुरण. तर सुरणाचे दोन प्रकार असतात, एक गोड सुरण असतो आणि एक खकावणारा सुरण असतो. ज्याची भाजी केली का खकावते ना, त्याला खकावणारा सुरण असं बोलतात. तर आता हे सुरण कापताना आपण पहिल्यांदा हाताला तेल लावून घेणार आहेत, जेणेकरून आपल्या हाताला अशी ही खाज येणार नाही. आणि ते सुरण मोठं असल्यामुळे त्याचे पहिल्यांदा मी असे 2-3 असे पहिल्यांदा काप करून घेते. तर ह्या सुरणापासून मी तुम्हाला वडे बनवून दाखवणार आहेत की ज्याला आपण सांडगे असं बोलतो, पण आमच्या गावाकडे त्याला वडेच बोलतात. तर आता हे वडे बनवण्यासाठी पहिल्यांदा मी ह्या सुरणाची अशा प्रकारे ही पहिल्यांदा अशी साल काढून अशी घेणार आहे. तर बघा आता ही मी साल अशी कशा प्रकारे काढते ती. तर हे सुरण जरा चिकट असतं ना, त्याच्यामुळे जरा साल काढताना जरा जपूनच काढायची, नाहीतर आपलं हात बोट वगैरे असं कापलं जाऊ शकतं. तर बघा आता आपलं हे सुरणाचं बहुतेक असं कापत आता आलेलं आहे. आणि या सुरणाला हे छोटे छोटे गोल गोल असतात, तर हे बघा अशा प्रकारचे ते आपण जर असे कापून व्यवस्थित जर जमिनीत लावले ना खड्डे खोदून, तर पावसाळ्यामध्ये तिथे परत असे सुरणाचे झाडाशी उगवतात. तर आता हे मी साली आहेत ना त्या फेकून नाही देणार आहे, ते आता परत 2-3 खरडे खोदून त्याच्यामध्ये हे लावणार आहे, जेणेकरून त्याचे पुन्हा असे सुरणाची झाडं बनतील आणि आपल्याला परत छान छान असे सुरण मिळतील. तर आता आपलं सुरण म्हणजे साली बहुतेक काढून झालेले आहेत. आता आपण त्याचे असे मोठे मोठे असे काप करून घेणार आहेत. आता मी परत हाताला तेल लावते आणि परत त्याचे असे काप करून असे घेते. तर मोठे काप का करणार आहे, तर ते आपल्याला किसून घ्यायचेत, म्हणून त्याचे मोठे मोठे असे आपल्याला काप करून घ्यायचेत. तर आता इथे मी वडे बनवलेत ना, ते ह्या एका सुरणापासून वडे बनवणार आहे. तर तुम्हाला जेवढं बनवायचे असेल ना तेवढं तुम्ही सुरण वापरू शकता, पण तुमच्याकडे सुरणाचे वडे बनवतात का किंवा अजून कसल्या प्रकारे बनवतात ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आमच्या गावाकडे की नाही जंगलामध्ये अशा भेंबऱ्या मिळतात, काही लोक त्याचे असे वडे करतात. तर आता आपण सुरणाचे असे काप करून घेतलेले आहेत. आता त्याचा आपण पाणी टाकून ते अगदी पाण्यामध्ये आपण पूर्णपणे असे भिजवून ठेवणार आहे, जेणेकरून ते असे वातूळ होणार नाही आहेत. आता आपलं बघा सुरण आपलं आता हे पूर्णपणे असं कापून झालेलं आहे. तर आपल्याला त्या वड्यांसाठी जी भाजणी लागणार आहे ना, त्याचं आता तुम्हाला मी प्रमाण सांगते.
तर इथे मी 4 ग्लास हे तांदूळ घेतलेले आहेत, हे रेशनिंगचे तांदूळ आहे, तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता. 3 ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे, 2 ग्लास इथे मी मूग डाळ घेतलेली आहे आणि मला इथे अर्धा ग्लास उडीद डाळ पाहिजे होती, पण इथे कमी आहे मग मी तेवढीच वापरले. तुमच्याकडे जर अजून कुठल्या प्रकारच्या डाळी वगैरे असतील तर तुम्ही वड्यांसाठी त्याही तुम्ही वापरू शकता. तर आता ह्या डाळी पहिल्यांदा आता आपल्याला सगळ्या अशा व्यवस्थित अशा लालसर रंगापर्यंत पहिल्यांदा भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला वडे ज्या प्रमाणामध्ये बनवायचे असतील ना तुम्ही त्या प्रमाणामध्ये ह्या डाळी घ्यायच्या. तर ते मला इथे भरपूर बनवायचे म्हणून मी एवढं घेतलेलं आहे, तर तुम्ही वाटीच्या मापाने सुद्धा ते घेऊ शकता ती भाजणी बनवण्यासाठी. तर आता आपल्या इकडे डाळी वगैरे सगळ्या भाजून झालेले आहेत. आता इथे आपण तांदूळ भाजून घेतोय. तांदूळ हे आपल्याला लालसर रंगावर असे हे भाजायचे आहेत आणि ते करपून वगैरे द्यायचे नाहीत, असे व्यवस्थित अगदी कमी जाळेवरती असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला सर्व डाळी तांदूळ वगैरे भाजून झालेले आहेत. आता इथे आपण सुरण असं याच्यामध्ये शिजवून घेणार आहेत. आता मला उद्या जर वडे बनवायचे आहेत ना तर मी आदल्या दिवशी हे सुरण आहे ना ते शिजून ठेवणार आहे, जेणेकरून त्याची ही खाज अशी निघून जाते, म्हणजे ते खकावत नाही. आता हे मी रात्रीचे असं हे सुरण असं पूर्णपणे असं शिजून घेणार आहे. आता आपण ज्या डाळी भाजलेल्या ना त्याचं असं पीठ बनवून घेतोय. तर पीठ हे अगदी बारीक नाही आपल्याला करायचं आहे, अगदी भरड असं पीठ करून घ्यायचं आहे. अगदी आपला बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे अगदी असं बारीक त्या भाकरींच्या पिठासारखं आपल्याला पीठ काय असं हे दळून घ्यायचं नाही, अगदी बारीक असं पीठ दळून घ्यायचं आहे. हे बघा ह्या प्रकारे. तर आपलं भाजणीचं पीठही तयार आहे. आता बघा रात्री आपण जे सुरणाचे काप उकडून ठेवले होते ना ते आता मी हे सर्व असं किसणीच्या साहाय्याने किसून घेते आणि जे छोटे छोटे असे तुकडे राहतील ना त्याचे ते आपण हाताच्या साहाय्याने अगदी असे बारीक करून आपल्याला ते घ्यायचे. पूर्ण रात्रभर ते सुरण उकडल्यामुळे ना त्याची खाज अशी पूर्णपणे निघून गेलेली आहे. आता बघा आता हे आपण पूर्ण सुरण असं हे किसून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहेत आलं लसूण आणि ही मिरचीची पेस्ट आहे आणि कांदा आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. ते टाकून झाल्यानंतर आपण हा गरम मसाला टाकणार आहेत. तर तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट पाहिजे असेल तर तुम्ही कमी जास्त त्याचं प्रमाण करू शकता. आता हे मीठ टाकलेले आहे, हे परत मसाल्याचीच पावडर आहे.
आणि हे लाल तिखट आहे. तुम्ही याच्यामध्ये सुगंधी मसाला टाकला किंवा दालचिनी वगैरे टाकली ना तर अजून त्याला आपले हे वडे अगदीच छान असे बनतात आणि चवीलाही ते अगदीच छान असे लागतात. तर सर्व मसाले टाकल्यानंतर आपण ते मिश्रण अगदी छानपैकी असं मळून घेणार आहेत, म्हणजे सगळं असं मिक्स करून घेणार आहेत. तर आता आपल्या सुरणाचा जवळजवळ एवढं आपलं मिश्रण आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला ते भाजणी टाकायचे. तर भाजणी टाकताना जेवढे आपल्याला त्या सुरणामध्ये मिक्स होईल ना तेवढीच हळूहळू टाकत घ्यायचे आणि मिक्स करत घ्यायचे. इथे पाण्याचा वापर अजिबात आपल्याला करायचा नाहीये. आता हळूहळू आपण हे सर्व भाजण्याचे त्याच्यामध्ये मिक्स करून घेतोय. एकदम आपण ती भाजण्याच्या म्हणजे टाकायची नाही, कारण मग ते परत कडकही होऊ शकतं किंवा पातळही होऊ शकतं. म्हणून तुम्हाला जेवढे हवे ना तेवढे हळूहळू टाकत त्याच्यात यायचे. आता जरा मला मिश्रण पातळ वाटलं ना मग तर मग त्याच्यामध्ये परत थोडंसं पीठ टाकणार आहे ते, म्हणजे ती भाजणी टाकणार आहे. आणि आता छानपैकी असं मळून घ्यायचं अगदीच मस्तपैकी. मळताना ते मात्र भरपूर मळायचे आणि त्याचे छोटे छोटे तुम्ही गोळे करू शकता किंवा मोठाही गोळा तुम्ही करू शकता. आता एवढं पीठ माझं उरलेलं आहे. आता ह्या पिठाचे तुम्ही दुसऱ्या प्रकारचे वडे असतील तुम्हाला तुम्ही तेही करू शकता किंवा हे थालीपीठसाठी आपण वापरू शकतो. आणि ह्या वड्यांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त डाळी टाकता येतील ना तेवढ्या तुम्ही टाकू शकता. आता बघा एवढे आपले हे गोळे तयार झालेले आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे हे पीठ मी असं मळलेलं आहे, जास्त मऊ पण नाही आणि जास्त कडक पण नाही. आणि आता वडे टाकताना आपण मात्राचे अगदी छोटे छोटे पण नाही जास्त टाकायचे आणि मोठे पण टाकायचे नाही, अगदी मीडियम साईजचे असे हे वडे टाकून घेणार आहेत. आता हे वडे टाकण्यासाठी बाजेवर मी एक बेडशीट अंथरले, तुम्ही स्वच्छ कपडा काही असं कॉटनचा काही अंथरू शकता आणि त्याच्यावर हे वडे टाकून घ्यायचे आहेत. आता उन्हात काय टाकलं कारण ऊन जास्त आहे आणि ऊन लागलं असतं म्हणून मी आता हे सावलीतच हे पहिल्यांदा असं हे वडे आपण टाकून घेतलेले आहेत. आता बघा आपले वडे आता टाकून आता होत आलेले आहेत. असे छोटे छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही, कारण जर मोठे टाकले तर ते वाळत नाही आणि त्यांना बुरशी येते. आणि जर छोटे तुम्ही जर वडे जास्त टाकले ना तर आपण जेव्हा बनवतो तेव्हा त्याचा अगदीच लगदा होऊन जातो. म्हणून हे अगदी मीडियम साईजचे आपल्याला असे हे व्यवस्थित असे टाकून घ्यायचे. तर तुमच्याकडे कशा प्रकारचे वडे करतात ना ते मला कमेंट करून सांगा.
आता सगळे आपले वडे टाकून झालेत आणि आता आपण ही भात आता उन्हामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून ते उन्हामध्ये छानपैकी असे हे वडे असे आपले वाळतील. आणि याला आपण वाळल्यानंतर असे 2-3 असे याला कडक अशी उन्हात देणार आहेत. तर बघा छानपैकी वाळाही सुटलेले आणि ऊनही जास्त आहे, त्याच्यामुळे छानपैकी आता हे वडे टाकलेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. चला मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओ घेऊन आणि नवीन रेसिपीसह.